नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आजच्या सेशनमध्ये आपण पेपर वनमधील अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर डिस्कस करणार आहोत तो म्हणजे टीचिंग सपोर्ट सिस्टीम अँड इव्हॅल्युएशन सिस्टीम म्हणजेच शिक्षण समर्थन प्रणाली आणि मूल्यमापन प्रणाली अत्यंत महत्त्वाचे चॅप्टर आहेत पेपर वनमधले सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचं आहे तुम्हाला एक्झॅमिनेशन पर्स्पेक्टिव्हने भरपूर महत्त्वाच्या गोष्टी आजच्या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत मित्रांनो एक्झामिनेशन पर्यंत खूप कमी कालावधी आता उरलेला आहे तर या कमीत कमी, कमी कालावधीमध्ये आपल्याला आपलं प्रिपरेशन कसं बुस्टअप करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे तर तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून तुमचं प्रिपरेशन आणखीन बुस्टअप व्हावं म्हणून तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीनं व्हावं म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर वन टेस्ट सिरीज ज्यामध्ये तुमचे फुल सिलेबस टेस्ट सुद्धा असतील आणि युनिट वाईज टेस्ट सुद्धा असतील जे की तुम्हाला तुमच्या एक्झामिनेशन मध्ये स्कोअर वाढवण्यासाठी मदत करेल तर तुम्हाला काय करायचंय आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनला बुस्टअप करता येईल तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने करता येईल तुम्ही कोर्स सुद्धा जॉईन करू शकता ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सोबत या सर्व गोष्टी मिळते जसं की संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मॉक टेस्ट ू पी वायक्यू च पीर सेशन्स साप्ताहिक चाचणी दोन हजार पेक्षा जास्त एम सीक्यू राईट right? तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ऍप्लिकेशन डाऊनलोड करा ऍप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा कोर्स जॉईन करू शकता बघा ऍप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे ग्लोबल ऑनलाइन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअर वरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल खाली स्टोर सेक्शन आहे स्टोर सेक्शनमध्ये जायचं आहे से, आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट ठीक आहे महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन त्यावरती क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील डेमोन्सन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल ठीक आहे त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील ओपन होऊन जातील तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे ठीक आहे सो त्यामुळे फटाफट जायचंय ऍप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे लेट्स गेट बिगिन टीचिंग सपोर्ट सिस्टीम काय आहे ते सर्वात आधी आपण पाहूया वर्गातील सूचना वाढवण्यासाठी टीचिंग सपोर्ट सिस्टीम टीचिंग एड्स ज्याला आपण थोडक्यात म्हणतो ही शिकवणी सहाय्यक आहेत वस्तू किंवा उपकरणे आहेत जे शिक्षक वापरत असतात टीचिंग करताना किंवा शिकवताना शिक्षक काही गोष्टी वापरतात शिकवण्यासाठी फॉर एक्झाम्पल बुक्स असतील बोर्ड्स असतील प्रोजेक्टर असेल डी काहीही असू शकतात ठीक आहे टीचिंग मध्ये ज्या गोष्टी तुम्हाला सपोर्ट करतात त्या गोष्टीला टीचिंग एड्स असं म्हटलं जातं किंवा टीचिंग सपोर्ट सिस्टीम असं म्हटलं जातं अध्यापन सहाय्य म्हणजे धडा शिकवण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना अधिक मनोरंजक बनवण्यासाठी शिक्षकाने वापरलेली कोणतीही गोष्ट ठीक आहे अध्यापन सहाय्य जवळजवळ कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात किंवा असू शकतात फॉर एक्झाम्पल चित्रे आहेत व्हिडिओ तक्ते फ्लॅश कार्ड्स त्रिमितीय मॉडेल्स म्हणजे थ्री डी मॉडेल्स किंवा शैक्षणिक खेळणी यासारख्या वस्तू सर्वात सामान्य आहेत काय म्हटलं या ठिकाणी टीचिंग सपोर्ट सिस्टीम काय असतं टीचिंग सपोर्ट सिस्टीम यूज केल्यामुळे टीचिंग मध्ये दे। विद्यार्थ्यांना तो लेक्चर किंवा तो सेशन आणखी मनोरंजक वाटतो आणि विद्यार्थी ऍक्टिव्हली त्यामध्ये पार्टिसिपेट करत असतात आता टीचिंग सपोर्ट सिस्टीम हे कुठल्याही स्वरूपात असू शकतात ते चित्रे असू शकतात व्हिडिओ असू शकतात फ्लॅश कार्ड थ्री डी मॉडेल्स किंवा आणखीन कुठली शैक्षणिक वस्तू असू शकतात ठीक आहे तर त्याचा सपोर्ट घेऊन शिक्षक जेव्हा शिकवत असतो विद्यार्थ्यांना किंवा शिकवण देत असतो त्याला म्हटलं जातं टीचिंग सपोर्ट सिस्टीम किंवा शॉर्ट्स मध्ये आपण त्याला म्हणतो टीचिंग एड्स ठीक आहे तर एकदा आपल्याला समजलं की टीचिंग सपोर्ट सिस्टीम काय आहे किंवा टीचिंग एड्स काय आहेत तर त्यानंतर आपण बघूया की त्याचं महत्व काय आहे इम्पॉर्टन्स ऑफ टीचिंग एड्स ना काय इम्पॉर्टन्ट आहे टीचिंग एड्स टीचिंग सिस्टीम मध्ये किंवा टीचिंग प्रोसेस मध्ये पहिलं बघा अध्यापन सहाय्य हो, टीचिंग एड्स विद्यार्थ्यांना प्रेरित करतात मोटिवेट करतात जेणेकरून ते अधिक चांगले शिकू शकतील ना टीचिंग एड्स काय करतात जसं की आपण पाहिलं की विद्यार्थ्यांना आणखी इंटरेस्टिंगली शिकण्यासाठी मोटिवेट करतात है ना म्हणजे आणखी मनोरंजक बनवत असतात सेशन किंवा लेक्चर्स त्यामुळे काय होतं विद्यार्थी इंटरेस्टिंगली पार्टिसिपेट करतात लेक्चरमध्ये है ना त्यांचा फोकस सुद्धा चांगला राहतो आणि <coughs> पूर्ण क्लासरूम जो आहे तो लेक्चर मध्ये एंगेज राहतो त्यामुळे टीचिंग सपोर्ट सिस्टीम हे काय करतात टीचिंग प्रोसेस ला किंवा ला मोटिवेट करतात शिकण्यासाठी ठीक आहे सेकंड वन इज शिकवण्याच्या सहाय्याने शिक्षक विषय अधिक सहजतेने स्पष्ट करू शकतात ज्या पद्धतीने आपण ट्रेडिशनल सिस्टीम मध्ये काय करायचो की बुक घ्यायचो ते वाचायचो मग ते विद्यार्थ्यांना शिकवायचो है ना त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा ते बोरिंग वाटायचं आणि शिक्षकांना सुद्धा त्या सप, सपोर्ट सिस्टीम मुळे हो जी बुकिश टीचिंग होती त्यामुळे काय व्हायचं हो की तो एक बोरिंग क्लासरूम व्हायचा हो है ना परंतु काय होत जेव्हा टीचिंग एड्स यूज केले जातात फॉर एक्झाम्पल डीव्हीडी असेल प्रोजेक्टर असेल असे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करून सुद्धा तुम्ही टीचिंग करू शकता ना तर यामुळे काय होतं शिक्षकांना ते सहजपणे शिकवता सुद्धा येऊ शकतं आणि विद्यार्थ्यांना सुद्धा त्यामध्ये एक इंटरेस्ट येतो शिकण्यामध्ये है ना त्यानंतर वेळ आणि पैसा वाचतो टीचिंग आ, सपोर्ट सिस्टम मुळे काय होतं वेळ सुद्धा वाचतो ना कमीत कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करू शकतो है ना आणि त्यामुळे पैसा सुद्धा वाचतो ना कॉस्ट सुद्धा कमी होतो त्यानंतर आहे अध्यापन सहाय्य हो, वर्गाला जिवंत आणि सक्रिय बनवतात जिवंत याचा अर्थ लाईव्ह आणि ऍक्टिव्ह बनवतात टीचिंग एड्स काय करतात क्लास क्लासरूमला जास्तीत जास्त एंगेज करतात है ना विद्यार्थ्यांचा फोकस जो आहे तो क्लासरूम मध्ये चांगल्या पद्धतीने येतो कशामुळे टीचिंग एड्स यूज केल्यामुळे टीचिंग प्रोसेस है ना फॉर एक्झाम्पल बघा तर तुम्ही काय करताय एक दोन क्लासरूम आहेत एक क्लासरूम मध्ये काय केलं जातं पुस्तक वाचून शिकवलं जातं विद्यार्थ्यांना म्हणजे शिक्षक वाचतोय पुस्तक एक आ, एक पॅराग्राफ वाचतो आणि त्याचा अर्थ समजावून सांगतोय ना दुसऱ्या क्लासमध्ये काय होतं की एक प्रोफेसर आहे की तो आकृती युज करतोय मॅप यूज करतोय शिकवण्यासाठी किंवा बोर्डवरती किंवा प्रोजेक्टरचा यूज करून विद्यार्थ्यांना व्हिडिओद्वारे तो शिकवत आहे ना त्या व्हिडिओद्वारे शिकवल्यामुळे काय होतं विद्यार्थ्यांचा फोकस त्या व्हिडिओमध्ये जास्त होतोय आणि तो इंटरेस्टिंगली शिकतोय ना त्याला एक इंटरेस्ट देतोय की बाबा हे समथिंग इज न्यू वेगळ्या पद्धतीने आपण काहीतरी शिकतो आहे ना त्यामुळे पूर्ण क्लासरूम जो आहे तो एंगेज आहे सेकंड नंबर क्लासरूम मध्ये परंतु फर्स्ट मध्ये काय आहे बुकिश आहे ना रोड लर्निंग बोलू शकतो आपण शिक्षक काय करतोय पुस्तक वाचतोय विद्यार्थ्यांना सांगतोय आणि विद्यार्थी काय करत आहेत ते ऐकत आहे दॅट इज काइंड ऑफ बोरिंग थिंग त्यामुळे काय होतं जे टीचिंग सपोर्ट सिस्टम आहे ते काय करतं क्लासरूमला पूर्ण लाईव्ह बनवतो ऍक्टिव्ह बनवतो सर्व विद्यार्थी काय असतात पार्टिसिपेट करतात ऍक्टिव्हली देन अध्यापन सहाय्य विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देतात टीचिंग एड्स काय करतात डायरेक्ट एक्सपिरियन्स देतात स्टुडंट्स ला है ना टीचिंग एड्स मुळे आपल्याला एक पॉसिबल होतं की काही गोष्टी समजा ज्योग्रफी हा विषय आहे तर एखादी गोष्ट बाहेर देशातली आपल्याला विद्यार्थ्यांना दाखवायची आहे तर ते व्हिडिओद्वारे आपण दाखवू शकतो हा ना वोल इरप्शन असेल ज्वालामुखी तर ते आपण कसं दाखवणार जर आपल्याकडे काहीच साधन नसेल तर पुस्तकातून दाखवणार किंवा बोर्डवरती काढून दाखवणार परंतु आपल्याकडे न्यू टेक्नॉलॉजी असेल तर त्या पद्धत त्याचा उपयोग करून आपण काय करू शकतो ते लाईव्ह दाखवू शकतो विद्यार्थ्यांना क्लासरूम मध्ये त्यामुळे त्याचा फायदा होतो शिकण्यामध्ये ऑल राईट तर हे सर्व इम्पॉर्टन आहेत टीचिंग एड चे आफ्टर इम्पॉर्टन्स लेट्स डिस्कस द टाइप्स ऑफ टीचिंग सपोर्ट सिस्टम ठीक आहे शिक्षण समर्थन प्रणाली जे आहेत किंवा सहाय्यक आहे टीचिंग एड्स त्याचे तीन टाईप्स आहेत जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं पहिलं आहे ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम दुसरा आहे मॉडर्न सपोर्ट सिस्टीम आणि तिसरा आहे आय सी टी बेस्ड आहे ना इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी बेस्ड सपोर्ट सिस्टीम वन बाय वन बघूया आपण फर्स्ट आहे ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम आता ट्रेडिशनल सपोर्ट मध्ये काय काय आढळतं तर ब्लॅकबोर्ड आहे ठीक आहे ब्लॅकबोर्ड आहे पाठ्यपुस्तके आहेत तक्ते चित्रे पोस्टर्स नकाशे ॲटलस फ्लॅश कार्ड फ्लिपकार्ट त्यानंतर भरपूर गोष्टी आहेत या ठिकाणी तुम्ही रीड करू शकता ठीक आहे त्यानंतर विज्ञान प्रयोगशाळेतील ते व मधले काही उपकरणे असतील प्रश्न मंजुषा या सर्व गोष्टी कशामध्ये आहेत तर ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम मध्ये आढळत असतात ठीक आहे तर ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आज असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा हे झालं तुमचं ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम ट्रेडिशनल म्हणजे जे पारंपरिक पारंपरिक म्हणजे जे वर्षानुवर्ष भूतकाळातून आतापर्यंत चालत आलेलं आहे ते तुमचं झालं ट्रेडिशनल सपोर्ट सिस्टीम ठीक आहे ट्रेडिशनल नंतर आहे मॉडर्न टीचिंग एड्स त्यामध्ये काय आहे संगणक आहे इंटरनेट सर्फिंग आहे लॅपटॉप इलेक्ट्रॉनिक नोटबुक्स वाचक संगणक त्यानंतर काही ऑनलाइन शब्दकोश आहे ई पुस्तक आहेत ऑडिओ व्हिडिओ शिकण्याचे साधन आहेत है ना त्यानंतर पॉवर पॉइंट स्लाइडस आहेत जे आपण त्या पद्धतीने सध्या शिकतो आहे है ना त्यानंतर फ्लॅश शैक्षणिक खेळ आहे है, है ना विविध प्रकारचे टीचिंग एड्स आहेत यामध्ये ज्याला मॉडर्न टीचिंग मध्ये आपण कन्सिडर करतो मॉडर्न म्हणजे काय जे आधुनिक आहे सध्याच्या काळामध्ये तुम्ही बघता की किती वेगवेगळ्या पद्धतीने टीचिंग केली जाते है ना प्रत्येकाची टीचिंग स्टाईल वेगळी आहे त्यामध्ये काय कर केलं जातं तर मॉडर्न टीचिंग एड्स यूज केले जातात कॉम्प्युटर यूज केलं जातं लाईव्ह सेशन जसं आपण घेतो ना त्यामध्ये विविध वेगवेगळ्या गोष्टी आपण शिकतो ना तर या सहाय्याने किंवा या टीचिंग एड्सचा यूज करून जेव्हा आपण टीचिंग करतो त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा इंटरेस्ट येतो आणि शिक्षकांना सुद्धा खूप कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गोष्टी शिकवण्याचा एक एम मिळतो किंवा एक अपॉर्च्युनिटी मिळते आपण असं बोलू शकतो ठीक आहे तर हे झाले मॉडर्न टीचिंग एड्स त्याच्या आधी आपण ट्रेडिशनल बघितले तर या तिन्ही गोष्टींचे जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा नेक्स्ट वन इज आयसीटी बेस्ट म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीच्या आधारावर काय टीचिंग सपोर्ट सिस्टीम आहेत त्याला आयसीटी बेस्ट टीचिंग सपोर्ट सिस्टीम असं म्हटलं जातं ICT हे आजच्या परिस्थितीतील अध्यापनाचे एक महत्वाचे प्रकार असल्याचे सिद्ध झाले आहे हे सर्वांना माहितीच आहे त्याचं रिझन काय आहे तर ते शिक्षक आणि विद्यार्थ्याला माहिती साठवणे पुनर्प्राप्त करणे आणि हाताळणे हे सर्व गोष्टी सोपे करून देते ठीक आहे आयसीटी मध्ये काय तर इंटरनेट आणि इंटरनेटमुळे आपल्याला एक खूप मोठी गोष्ट प्राप्त झालेली आहे की आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये आपला लेक्चर जो आहे तो पोचवू शकतो विद्यार्थ्यांपर्यंत हा ना आता मी इथे या ठिकाणी एका पर्टिक्युलर ठिकाणी बसून तुम्हाला सर्वांना माझं लेक्चर प्रोव्हाइड करू शकतोय तर ते कोणाच्या हेल्पमुळे तर आयसीटीच्या हेल्पमुळे हैना आयसीटी मध्ये काय तर इंटरनेटच्या हेल्पमुळे हा ना या गोष्टीमुळे आपल्याला टीचिंग जी आहे ती आणखीन सोप्या पद्धतीने आणखीन एक चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो आहे ना तर हे टीचिंग सपोर्ट सिस्टीम डे बाय डे दे आणखीन डेव्हलप होत चाललेले आहेत आणखी पुढे काय येईल आपल्याला माहिती नाही तर हे सर्व गोष्टी जे आहेत त्याचं रेवल्युशन होत आहे ना या गोष्टी सर्व टीचिंग मध्ये खूप चांगला एक पाया बनवत आहेत ना त्यामुळे टीचिंग सपोर्ट सिस्टीम जे आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या येणाऱ्या टीचिंग मध्ये सुद्धा आणि तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये सुद्धा ठीक आहे आल्या लक्षात तर हे आहे तुमचे सर्व टीचिंग सपोर्ट सिस्टीम तुमचे टीचिंग एड्स त्याला म्हणू शकता तुम्ही ठीक आहे तिन्ही पद्धतीचे जे टाइप्स आहेत टीचिंग एडचे ते तुम्ही लक्षात ठेवा त्यांचे एक्झाम्पल लक्षात ठेवा तुमच्या साठी ते खूप इम्पॉर्टंट आहे आता बघा इव्हॅल्युएशन प्रोसेस काय आहे मूल्यमापनाची प्रोसेस काय असते ते आपण पाहूया इव्हॅल्युएशन हे जे प्रोसेस आहे है ना लर्निंग मध्ये इव्हॅल्युएशन प्रोसेस आहे असं आपण म्हणतो त्यामध्ये आपल्याला हो काय होतं की आपला जो काही लर्निंग एक्सपिरियन्स आहे जे काही आपण शिकलेलो आहोत ना त्याला काय करणं त्याला एक्झमाइन करणं <coughs> त्याला इव्हॅल्युएट करणं बरोबर मूल्यमापन त्याचं करणं दॅट मीन्स इव्हॅल्युएशन बरोबर इव्हॅल्युएशन इज सिस्टमॅटिक प्रोसेस ऑफ गॅदरिंग एक्झमाइनिंग अँड इंटरप्रिटिंग इन्फॉर्मेशन टू डिटरमाईन द एक्सटेंट टू विच स्टुडंट आर अचिव्हिंग अकॅडमिक गोल्स ज्या गोष्टी तुम्ही तुमच्या अॅकॅडमिकमध्ये मध्ये मध्ये तुमच्या मध्ये तुमच्या मध्ये जे तुम्ही शिकलेले आहात तुम्ही जे नॉलेज अवगत केलेलं आहे जे एक्सपिरियन्स तुम्ही घेतलेले आहेत या सर्व गोष्टींचं मूल्यमापन करणं दॅट मीन्स इव्हॅल्युएशन प्रोसेस मग त्यामध्ये मूल्यमापन करण्यासाठी विविध प्रकार आहेत मूल्यमापन करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मूल्यमापन केलं जातं बरोबर मग ते कंटिन्यू मूल्यमापन असेल ना त्यानंतर शिकण्याच्या शेवटी मूल्यमापन असेल बरोबर किंवा मा लेखी माध्यमातून मूल्यमापन करण्यात येत असेल ठीक आहे सो दे आर मल्टिपल इव्हॅल्युएशन टाइप्स आपण ते वन बाय वन पाहणार आहोत काही इम्पॉर्टंट टाइप्स काय काय असतात प्रोसेस मध्ये ते आपण सर्व पाहणार आहोत ठीक आहे बघा या ठिकाणी मूल्यमापनाचे प्रकार आपल्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने आहे त्या ठिकाणी अकॉर्डिंग टू अप्रोचेस क्वालिटेटिव्ह अप्रोच टेक्निक आहे आणि क्वांटिटेटिव्ह अप्रोच टेक्निक आहे बरोबर त्यानंतर अकॉर्डिंग टू फेज ऑफ इंस्ट्रक्शन्स प्लेसमेंट फॉर्मेटिव्ह डायग्नोस्टिक आणि सबमेटिव्ह हे आपल्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्ह अत्यंत महत्त्वाचं आहे ठीक आहे प्लेसमेंट फॉर्मेटिव्ह डायग्नोस्टिक अँड सबमेटिव्ह हे इव्हॅल्युएशन प्रोसेसिस जे आहेत आपल्या एक्झामिनेशन मध्ये यावरती प्रश्न विचारले जातात सो दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ठीक आहे इवॅल्युएशन प्रोसेस बघूया आपण वन बाय वन काय काय असतं क्वांटिटेटिव्ह टेक्निक्स आणि क्वालिटेटिव्ह टेक्निक्स ठीक आहे परिणामात्मक आणि गुणात्मक टेक्निक्स ठीक आहे यामध्ये बघा काय असू शकतं रिटर्न एक्झामिनेशन आहे मध्ये बरोबर ओरल एक्झामिनेशन आहे प्रॅक्टिकल एक्झामिनेशन आहे या सर्व गोष्टी येतात क्वांटिटेटिव्ह मध्ये ठीक आहे किंवा क्वांटिटेटिव्ह टेक्निकमध्ये आणि गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह टेक्निकमध्ये काय येतं तर ऑब्झर्वेशन अँड इंटरव्ह्यू चेकलिस्ट असे असेल रेटिंग स्केल असेल ह्या ना कम्युनिटी रेकॉर्ड्स असतील ह्या ना नोंदी करणं रेकॉर्ड्स ठेवणं या सर्व गोष्टी क्वालिटेटिव्ह मध्ये असतात नाव इव्हॅल्युशन ऑन द बेसिस ऑफ फेज ऑफ इन्स्ट्रक्शन प्लेसमेंट सर्वात आधी आपण पाहूया ओके ऑलराइट सो प्लेसमेंट इव्हॅल्युएशन जे आहे प्लेसमेंट इव्हॅल्युशन म्हणजे काय आहे ऍक्सेस बिहेव्हिअर त्याला आपण थोडक्यात एक शब्द दिलेला आहे है, है ना तर की वर्ड युज फॉर प्लेसमेंट इव्हॅल्युशन इज ऍक्सेस बिहेव्हिअर दॅट मीन्स ऍडमिशन करताना किंवा एखाद्या गोष्टीमध्ये एंटर होताना है ला साथी, साथी, ना एखाद्या पर्सनला एखाद्या कॅन्डिडेटला आपण काय करतो इवॅल्युएट करतो म्हणजेच काय समजा की स्टुडंट्सला ऍडमिशन घेण्यासाठी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी अगोदर त्याचे मार्क्स पाहणं ना त्याचा बिहेवियर पाहणं त्याचं प्रिव्हियस नॉलेज पाहणं बरोबर हे सर्व इव्हॅल्युएट करत असतो आपण बिफोर प्लेसमेंट बिफोर ॲडमिटिंग इन द कॉलेज है ना त्याला म्हणतो आपण प्लेसमेंट इव्हॅल्युएशन बरोबर म्हणजे थोडक्यात एंट्रन्स एक्झामिनेशन जसे असतात दॅट इज अ इव्हॅल्युएशन प्रोसेस कुठली इव्हॅल्युएशन प्रोसेस आहे प्लेसमेंट इव्हॅल्युएशन प्रोसेस एंट्रन्स एक्झाम आपल्याला सर्वांना माहिती आहे बरोबर है ना म्हणजे <coughs> जे एखाद्या कॉलेजमध्ये आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल एखाद्या जॉब साठी आपल्याला एक्झामिनेशन द्यायची असेल हा तर ती जी सुरुवातीची पूर्व परीक्षा असते त्याला म्हटलं जातं एंट्रन्स एक्झाम बरोबर एंट्री घेण्यासाठी जी एक्झाम केली दिली जाते दॅट इज एंट्रन्स एक्झाम मग याचा अर्थ काय आहे याचा अर्थ तुम्हाला टीचिंग सुरू करण्याआधी लर्निंग सुरू करण्याआधी तुमचं इव्हॅल्युएशन प्रोसेस सुरू झालेलं आहे बरोबर तुमचं प्रिव्हियस नॉलेज किती आहे तुम्हाला किती माहिती आहे तुम्हाला किती ज्ञान आहे तुमच्या शिकण्याच्या प्रोसेस प्रोसेसमध्ये पुढे जाण्याआधी हे पाहिलं जातं ठीक आहे त्याला म्हणतो आपण प्लेसमेंट इव्हॅल्युएशन ओके दॅट इज इझी कॉन्सेप्ट पुढे आहे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन यामध्ये जे इव्हॅल्युएशन प्रोसेस आहे जे मूल्यमापन प्रक्रिया आहे ती कशी केली जाते जेव्हा कोर्स आपण कम्प्लीट करायच्या आधी एक इवॅल्युएशन प्रोसेस करतो एक मूल्यमापनाची प्रोसेस करतो त्याला म्हटलं जातं फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन किंवा रचनात्मक मूल्यमापन ठीक आहे तर यामध्ये कोर्स कम्प्लीट होण्याआधी किंवा स्टडीज कम्प्लीट होण्याआधी किंवा प्रोग्राम कंप्लीट होण्याआधी काय केलं जातं ॲसेसमेंट केलं जातं हा ना मूल्यांकन केलं जातं मूल्यमापन केलं जातं बरोबर यामध्ये विद्यार्थी <coughs> विद्यार्थ्यांचा फीडबॅक असेल विद्यार्थ्यांचा स्कोर असेल है। है ना विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले जातात की विद्यार्थ्यांना आतापर्यंत किती चांगलं समजलेलं आहे ना विद्यार्थ्यांचं इव्हॅल्युएशन केलं जातं त्याला म्हणतो आपण फॉर्मेटिव्ह सो फॉर्मेटिव्ह इज बेसिकली वॉट फॉर्मेटिव्ह काय आहे तर तुमच्या कोर्सला कंप्लीट होण्याआधी जे तुमचं इव्हॅल्युएशन केलं जातं त्याला म्हणतो आपण फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन लक्षात दॅट इज वॉट बिफोर कम्प्लिटिंग द कोर्स नेक्स्ट आहे डायग्नोस्टिक इव्हॅल्युशन डायग्नोस्टिक इव्हॅल्युशन जे आहे ते केव्हाही केलं जातं बिकॉज वी नीड टू डायग्नोस्ट हॅना आपल्याला काय करायचं आहे एखादं पर्टिक्युलर इश्यू असेल एखाद पर्टिक्युलर प्रॉब्लेम आहे किंवा विद्यार्थी शिकत नसेल तर त्याच्या मागे रिझन काय आहे त्याच्या मागे कारण काय आहे हे डायग्नोस करणं बरोबर आणि त्याला इम्प्रूव्ह करण्यासाठी त्याला करेक्ट करण्यासाठी टीचर काय करू शकतात ह ना त्याच्यावरती सोल्युशन काय काढू शकतात यासाठी आपण काय करतो डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन करत असतो ठीक आहे लक्षात सो दॅट इज डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन ऑल राईट सो सो दिस इज ऑल अबाउट डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन ज्यामध्ये आपण केव्हाही हे डायग्नोस करत असतो इन बिटवीन द प्रोसेस ऑफ एज्युकेशन इन बिटवीन द प्रोसेस ऑफ टीचिंग टीचिंग लर्निंग प्रोसेस जी आपली चालू असते त्या प्रोसेस मध्ये आपण काय करू शकतो डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन करू शकतो विद्यार विद्यार समझ ता, समझ ता, समझ ता की विद्यार्थ्यांना आतापर्यंत जे शिकवले पैकी किती समजलेलं आहे विद्यार्थ्यांना समजत आहे की नाही काय होत असतं विद्यार्थ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा इश्यूज आहेत त्याचं सोल्युशन आपण मिळवून देत असतो त्यांना विद्यार्थी क्लास चालू असताना लेक्चर चालू असताना जेव्हा क्वेश्चन्स विचारतात त्याचं आपण आन्सर करत असतो त्यांचं आपण निराकरण करून देत असतो दॅट इज द डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन ठीक है? पुड़े आहे पुढे आहे समिटिव्हॅल्युएशन समिटिव्ह दॅट ना जेव्हा कोर्स कंप्लीट होत असतो जेव्हा एज्युकेशन किंवा सॉरी आपला कोर्स कंप्लीट होत असतो बरोबर आपलं टीचिंग लर्निंग प्रोसेस संपत असते सिलेबस एंड होत असतो त्याला म्हटलं जातं समिटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे पूर्ण गोष्ट संपल्यानंतर शेवटी आपण काय करतो एक्झाम घेतो विद्यार्थ्यांची इव्हॅल्युएशन करत असतो ना त्याला म्हणतो आपण समिटिव्ह इव्हॅल्युएशन मग आपण ते असेसमेंट करत असतो बरोबर टेस्ट घेत असतो एक्झाम घेत असतो बरोबर सो त्यालाच म्हटलं जातं समिटिव्ह इव्हॅल्युएशन ओके नंतर आहे चॉईस बेस्ट क्रेडिट सिस्टीम हे एक सिस्टीम आहे एज्युकेशन सिस्टीम त्यामध्ये एक मॉडेल आहे त्याला असं म्हटलं जातं ना त्यामध्ये स्टुडंट जे आहेत त्यांच्या रेग्युलर कोर्समध्ये है ना ते स्वतः चॉईस करू शकतात त्यांचा एक कोर सब्जेक्ट आणि इलेक्टिव कोर्सेस ठीक आहे त्यामध्ये ते त्यांच्या आवडीनुसार त्यांच्या इंटरेस्टनुसार ते दुसरा विषय सुद्धा म्हणजे कॉमर्स स्ट्रीममध्ये असून सुद्धा ते सायन्सचा एखादा विषय घेऊ शकतात ठीक आहे याला म्हटलं जातं चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम ठीक आहे त्यानंतर आहे थ्री टाईप्स ऑफ कोर्सेस सीबीसीएस ना चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम मध्ये एक आहे कोर्स कोर कोर्स आहे त्यानंतर एक आहे इलेक्टिव कोर्स आहे ठीक आहे त्यानंतर आणखीन एका आपण पाहूया कोर कोर्समध्ये मध्ये स्टुडंट्सला काय असतं की स्टुडंट्स नीड टू चूज अ कोर सब्जेक्ट बरोबर त्यामध्ये जो मेन किंवा जो मोठा कोर्स आहे तो त्यांना चूज करायचा असतो इलेक्टिव्ह कोर्समध्ये त्यांना त्यांच्या स्किल्सनुसार त्यांच्या आवडीनुसार एखादा डिफरंट सब्जेक्ट त्यांना चूज करता येऊ शकतो ठीक आहे त्यानंतर आहे फाउंडेशन ओके फाउंडेशन ऑल्सो रेफर्ड ऍज ऍबिलिटी इन्हॅन्समेंट कोर्स है ना एसी द फाउंडेशन कोर्सेस ऑफर व्हॅल्यू बेस्ड सब्जेक्ट दॅट लीड टू नॉलेज इन्समेंट नॉलेज वाढवण्यासाठी एक डिफरंट कोर्स तुम्ही ॲड करू शकता है ना दॅट इज द फाउंडेशन कोर्स ऑलराईट तर लेक्चर संपवण्याआधी मी सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याकडे पेपर टू चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत जर कोणाला पेपर प्रिपरेशन करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि फटाफट पेपर टू चा सुद्धा कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे ठीक so, आहे सो थँक्यू so सो मच भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणि लवकरात लवकर प्रिपरेशनला स्टार्ट करा कारण एक्झामिनेशन पर्यंत सिलेबस कव्हर होऊन जाईल ओके